शुभ सकाळ मित्रांनो, गुड मॉर्निंग. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आपण वारीवरनं आल्यानंतर व्हिडिओ बनवले नव्हते 2-3 दिवस आणि आज आपण व्हिडिओ बनवत आहोत. आणि आज सकाळचे 6:15 6:30 वाजलेले आहेत आणि आपण चाललेलो आहोत कामावर. आणि तुम्हाला आमचा जे रस्त्याचं काम झालेलं आहे, वाई मांढरदेवी रस्त्याचं काम झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. अतिशय सुंदर असं काम झालेलं आहे. सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता झालेला आहे आणि थोडंसं काम बाकी आहे, परंतु अतिशय असं चांगल्या प्रतीचं काम झालेलं आहे. साईडनं जरा थोडंसं रुंदीकरण करण्यात आलेलं आहे. सकाळचा निसर्गरम्य परिसर दाखवण्यासाठी मी हा व्हिडिओ काढलेला आहे. तर तुम्ही खाली बघू शकता, सगळीकडे आता पावसाचे दिवस आहे, पाऊस थोडासा चालू आहे आणि सगळीकडे रिमझिम रिमझिम पाऊस चालू आहे आणि हिरवागार निसर्ग तुम्ही बघू शकता. सगळीकडे हिरवाईने दाटलेला डोंगर आहे आणि डोंगर दऱ्यातून असे झरे वाहत आहेत आणि सकाळचं एकदम असं एक आनंददायी वातावरण, फ्रेश वातावरण आहे. धुकं वगैरे पलीकडं पाचगणी महाबळेश्वरचा डोंगर आहे, परंतु धुक्यामुळे तो काही दिसत नाही. आणि रस्त्याचं अतिशय सुरेख असं काम झालेलं आहे. खाली भात लावणी चालू आहे, पाणी साचलेलं आहे वावरांमध्ये. आणि हा आहे आमच्या घाटातील थोरला वडा, आम्ही म्हणतो ह्या वड्याला. तर तुम्ही बघू शकता. जे भाविक भक्त मंदिरा देवीच्या कळूबाईला पाया पडण्यासाठी येतात, दर्शनाला येतात, ते इथे आवर्जून थांबतात आणि ते सेल्फी फोटो काढतात किंवा इथल्या पाण्याचा झऱ्याचा आनंद घेतात. त्या वड्याला थोरला वडा म्हणतो आम्ही. आणि हे पाणी सुद्धा अजून थोडंसं कमीच आहे, पण यापेक्षा जास्त पाणी जास्त प्रमाणात पाणी असतं घाटामध्ये. आणि तुम्ही खाली बघू शकता, समोर दिसतोय तो पांडवगड आहे. आणि पांडव ज्यावेळेस अज्ञातवासात होते त्यावेळेस ते 5 पांडवांनी तेथे निवास केलेला आहे, म्हणून त्या गडाला नाव पांडवगड असं देण्यात आलेलं आहे. खाली गुंडेवाडी म्हणून गाव आहे. रस्ता अतिशय सुरेख झालेला आहे.
वाई शहर. असेच निसर्गरम्य परिसरात दाखवण्याचा प्रयत्न करेन. पलीकडचा जो डोंगर आहे तो पाचगणी महाबळेश्वर आहे, परंतु धुक्यामुळे आपल्याला तो काही दिसत नाही आहे. आणि त्याच्या खाली धोम डॅम आहे, धोम धरण आहे, तिथं सुद्धा बहुतेक लोक पर्यटक जातात. आणि वाईचा पश्चिम भाग धोम धरण वगैरे आपल्याला बघायला मिळेल. आणि सह्याद्री पर्वत. इथून थोडंसं रस्त्याचं काम बाकी आहे, थोडंसं रस्त्याचं काम बाकी आहे. तिथून थोडंसं वन विभाग लागल्यामुळं तिथून थोडंसं काम बाकी आहे, परंतु बाकीचं काम झालेलं आहे. चला तर मित्रांनो, बाय बाय. तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.